माझं नाव ज्ञानेश्वर बबन जोडगे, मी राहणार घोडेगाव सालोबामाळा.
आता आमदारकीची निवडणूक जवळ आलेली आहे, कुणाला मतदान करणार?
मतदान हे दिलीप वळसे पाटलांना करणार.
वळसे पाटलांनाच का करणार पण?
मी एक सामान्य शेतकरी आहे बुवा. मी दररोज लोकांच्या शेतावरती औषध मार फवारणीचं काम करीत होतो. मी वळसे पाटलांकडे गेलो मुलाला घेऊन. वळसे पाटलांनी माझ्या मुलाचं काम केलं. मी काय पुढारी वगैरे असं काही नाही.
काम केलं म्हणजे काय केलं?
म्हणजे शरद बँकेत कामाला लावलं साहेबांनी, पोरगं माझं घेतलं साहेब.
आता हे जे संस्थेने कामाला लागतात, हे पुढाऱ्यांची पोरं, मोठ्या मोठ्या माणसांची पोरं लागतात कामाला, असं ऐकलं तर अशी चर्चा येईल.
नाही, हे तसं मी काही पुढारी बिडारी नाही, पण गरिबाची पोरं बी साहेबांनी घेतलीत, भरपूर घेतलीत तशी. आमच्या पट्ट्यातली आहेत मुलं गरिबांची.
ही चर्चा चालली याचं कसं?
हे सगळं खोटं आहे साहेब. म्हणजे याला म्हणजे काही हे नाही, तथ्य नाही त्या गोष्टीला, खोटं आहे सगळं.
ताई, तुमचं गाव सांगा आणि नाव सांगा.
शिल्पा रंगनाथ कोकणे, राहणार चिंचवली, म्हणजे घोडेगाव राहतो आम्ही. चिंचवली आमचं गाव आहे, त्याच्यामुळं तिथं काही शेती बीती काय नाही आमचं, त्याच्यामुळं आम्ही इथं घोडेगावात राहतो आहे.
आता हे जे आहे आमदारकीची निवडणूक जवळ आले, लोक बरेच उमेदवार उभे राहिलेले आहेत, राहणार आहेत आता येणाऱ्या काळामध्ये, कुणाला मतदान करणार?
दिलीप वळसे पाटलांना.
वळसे पाटलांनाच का आपण?
वळसे पाटलांनी आमचं म्हणजे परिस्थिती बघून, म्हणजे आम्ही शेतात मोलमजुरी कामं करून आम्हाला काही शेती बीती काय नाही, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला माझ्या मुलाला कामाला लावून घेतलं.
तुमचा मुलगा कुठं कामाला आहे?
माझा मुलगा बाजार समितीवर कामाला आहे.
मंचरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
मंचरच्याच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
मी तर असं ऐकलं होतं का पुढाऱ्यांची, मोठ्या लोकांची मुलं कामाला लागतात म्हणून, नेत्यांची कामाला लागतात म्हणून.
ते पुढाऱ्यांचं काय आम्हाला माहीत नाही लावलेली, पण गोरगरिबांचं त्यांना दया दया आले, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला कामाला लावले. अनेक पोरांची पण दुसऱ्यांची पण कामं केलेली आहे. त्यांना शेती बीती नाही, जमीन नाही, माझे मिस्टर पण वारले, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला कामाला. ते पुढाऱ्यांचं आम्हाला काय सांगता येणार नाही, ते लावतात का नाही लावते ते आम्हाला नाही माहिती, पण गरिबांचे लावलेत त्यांनी कामाला.
ताई, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
सौ वंदना चंद्रकांत सहाणे, मुक्काम पोस्ट घोडेगाव.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, कुणाला मतदान करणार तुम्ही?
वळसे पाटलांना.
वळसे पाटलांनाच काय?
ते गरिबांची कामं करतात, लक्ष देतात. माझ्या मुलाला पण कामाला लावलं.
कुठं कामाला लावलं तुमच्या मुलाला?
PDC बँकेत.
कुठं?
PDC bank.
मी असं ऐकलं होतं का कामाला फक्त पुढाऱ्यांची मुलं आणि पैशावाल्यांचीच मुलं लागतात, मग?
नाही, असं काही नाही आहे. गोरगरिबांकडे त्यांचं लक्ष आहे भरपूर.
चर्चा तर तशी आहे.
नाही नाही,
खरी चर्चा आहे की?
नाही, गोरगरिबांकडेच लक्ष देतात जास्त.
तुमच्या घरात पुढारी आहे कोणी, नेता, सदस्य?
नाही. नाही.
कोणतरी असेल ना तुमच्या घरात?
नाही नाही, कोण नाही पुढारी.
तरी तुमच्या मुलाला कामाला घेतलं?
हो.